नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. आजचा टोमॅटो बाजारभाव. आज टोमॅटो बाजारभावामध्ये काय वाढ झालेली आहे? सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, बीड असेल, आजचा टोमॅटो बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये 6,000 6,500पर्यंत टोमॅटो बाजारभाव गेला आहे. त्याचबरोबर नाशिक असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत होतो टोमॅटो बाजारभाव वाढणार, टोमॅटो बाजारभाव वाढणार. 60, 70, 80 रुपयापर्यंत आता टोमॅटो बाजारभाव येऊन टेकलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये 100 रुपयाचा आकडासुद्धा टोमॅटो बाजारभावात लवकरात लवकर पार करणार आहे. काय आहे सविस्तर चर्चा, टोमॅटो बाजारभाव का वाढणार याची कारणेसुद्धा आपण गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आजचा टोमॅटो बाजारभावाचा अंदाज जर बघितला आपण तर संगमनेर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं 60-70 रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव पनवेल असेल, मुंबई असेल, नाशिक असेल या ठिकाणी गेलेला आहे. आजचा टोमॅटो बाजारभाव सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे सोलापूर टोमॅटो मार्केट 416 क्विंटल आवक आले, 2000 ते 4100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा सोलापूर टोमॅटो मार्केट सरासरी दर जो आहे सोलापूर टोमॅटो मार्केटमध्ये 20 रुपये ते 41 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे मुंबई मार्केट 1268 क्विंटल आवक आले, 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आज मुंबई मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर मुंबई मार्केटमध्ये 40 ते 50 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर संगमनेर मार्केट 515 क्विंटल आवक आले, 2000 ते 5500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर अहिल्यानगर मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. पनवेल टोमॅटो मार्केट 440 क्विंटल आवक आले, 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल टोमॅटो मार्केट सरासरी दर 40 ते 50 रुपये. यापुढील मार्केट आहे पुणे मार्केट 1780 क्विंटल आवक आले, 1000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये सरासरी दर 10 ते 40 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. नागपूर मार्केट 750 क्विंटल आवक आले, 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर आजचा बाजारभाव आहे 50 ते 60 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून जर घेतला तर यामध्ये महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये बघा कोल्हापूर 5100, त्याचबरोबर श्रीरामपूर 2500, खेड चाकण 4000, कळमेश्वर 4500, राहता 4000, अकलूज 3000, रामटेक 3500, राहता 4000 ते 4500, तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे 4000, नागपूर 4500, लोकल कांदा वाई 4500, कामठी 4622, मुंबई 5000, रत्नागिरी 4000 रुपये नंबर 1 क्वालिटीचा टोमॅटो मार्केट रेट. त्याचबरोबर भुसावळ 2500, नागपूर 6000, जळगाव 5500, सोलापूर 4000, मुंबई 5000, बारामती जवळची 3500 रुपये. हे होते आजचे टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.